हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज होता सोमवार आणि मी गेले होते मंदिरामध्ये, कारण की माझा होता आज सोमवारचा उपवास. त्यामुळे मी सकाळी आंघोळ वगैरे केली, लवकर आवरलं आणि गेले होते. इथं जवळच महादेवाचं मंदिर आहे, तिथं मंदिरामध्ये गेले. त्यानंतर इथं पिल्लू उठलं होतं आणि तिचे पप्पा पण उठले होते, कारण की टाईम झालेला होता, दुपारचे बारा साडेबारा वाजले होते. आणि बघा, इथं पिल्लूला खायची होती बिर्याणी. म्हणजे पिल्लूला म्हणजे पिल्लूच्या पिल खायची तर तिच्या पप्पांना वगैरे असते, पण नाव फक्त पिल्लूचं येतं. त्यामुळे इथं बिर्याणी ऑर्डर केली होती. बिर्याणी वगैरे तर छान होती, पॅकिंग वगैरे छान होती, पण ते टेस्ट काय आम्हाला एवढी छान आवडली नाही. त्यामुळे पिल्लूचं आणि तिच्या पप्पांचं चालू होतं इथं कन्व्हर्सेशन. आणि पिल्लूला बाकी काय गुलाबजामुन तर सगळ्या मुलांना आवडतात, त्यामुळे तिचं फक्त लक्ष गुलाबजामुनकडे होतं आणि तिथे गुलाबजामुन खाण्यासाठी सगळं चालू होतं तिचं. आणि नंतर आम्ही इथे गेलो किराणा भरायला. बाबू
चला
चला
चको
चला, कुकडं चालणे, चला. मॅगूला मॅगू घ्यायचंय का? किराणा वगैरे भरला आणि आम्ही नंतर करत होतो इथं बिल, इथं काउंटरवर बिल करत होतो. आणि बिल बघून तर मिस्टरांना चक्करच येत होते, कारण की ते म्हटले बापरे एवढा किराणा, म्हणजे सहा हजाराचा किराणा झाला होता जवळपास. आणि दोन जणांमध्ये सहा हजाराचा किराणा म्हटल्यावर खूप मोठी गोष्ट होते, कारण की भाव पण खूप वाढले. आणि घरी आलो, म्हटलं आता चला टाईम आहे तर सामान पण काढून ठेवू. आणि मध्ये बघा पिल्लूचं फक्त तेच खाऊसाठी चालू असते की मध्ये मध्ये. आणि मी इथं कोलगेट वगैरे, तर ते म्हणते मला ब्रश करायचं कोलगेट घेऊन, नंतर म्हणते चोकोच खायचं आहे. आणि मी इथं बघा मी बिल दाखवत होते की सहा हजार बिल आलं आहे म्हणून असं. त्यानंतर मी इथं किराणा काढून घेत होते, कारण की कसं आहे पिल्लू एक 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 खाली काढून ठेवतं. तर बघा मी काय काय आणलं किराण्यामध्ये. तर
याच्यावरती भेटली होती सिंथॉल. सिंथॉल साबण तर आम्ही लावत नाही. हे धनी, कांदा लसूण मसाला, बदाम, पिल्लूची मॅरीगोल्ड, ही पाणीपुरी, ही मसाल्यातली विला दालचिनी, ही परत पोहे. काय काय आणलं? पोहे, ही मग अठ्ठावीस रुपयाची बसरा माव, ट्रायंगल. हे कोणाच्या आवडीचं आहे मॅडम? पप्पाच्या आवडीचं आहे.
बाऊल आणली बघ छोटे बाऊल घे ना, छोटं घे ना. हे असे कापडे टाकते याच्यामध्ये.
हे बघा, हा रवा, मका पोळी, जे की आम्हाला प्रत्येक महिन्याला लागतं, है ना मॅगू? मग हा सगळं मॅगूचं खाऊ आहे एका पिशवीमध्ये. हिशोब मेहंदी हिना मॅगूचं फेवरेट है ना मॅगू? हे पण मॅगूचं फेवरेट म्हणू का? हे पण चेरी मॅगूसाठी. ही मॅगूची साबण आहे, रिफ्रेशिंग बेबी सोप. मसूर, ही साखर एक किलो म्हणजे तीन किलो साखर आणावं लागते. हा बासमती तांदूळ आहे, साबुदाणा, बापरे, मीठ, तूर डाळ, वाटाणा. हा पांढरा वाटाणा आहे, पिवळा वाटाणा, हा पांढरा वाटाणा आहे, हिरवा वाटाणा पण आणला आहे आणि पांढरा पण आणला आहे. कसं लागलं रे माझे शांती. हे शेंगदाणे, शेंगदाणे आणले दोन किलो, एक एक किलोचे दोन पॅकेट आणले, दोन किलो शेंगदाणे. डेट्स, खजूर, छोले. बापरे, छोल्यांचा भाव त्रेचाळीस रुपये पाव, म्हणजे किती हे झाले ते, एकशे सत्तर रुपये. हा बिस्किट मॅगूचा बरं. बिस्किट तर खूप सारे आणले होते, पण ते आता खाऊन घेतले, कारण की दोन दिवस झाले किराणा भरून काढायला वेळच भेटला नाही. साखर म्हटलं चला आता पटापट काढू, कारण हे पिल्लू काय काढू देत नाही. हे बघा, हे केरळ, याला काय म्हणतात, कोरटे कोरटे कोरटे. याची चटणी खूप छान लागते. हो, चना, हा दगडफूल, माचीस, उडीदची डाळ. मॅगूचं सगळ्यात जास्त फेवरेट म्हणजे बेदाणा, काळा काळा बेदाणा, काजू, गूळ.
तिकडे बघ, दोन पॅकेट बिस्किटचे. काय ना ही मटकी, कारण की ऑलरेडी घरात मटकी होती त्याच्यामुळे ही मटकी. आणि हे कम्फर्ट, म्हणजे कम्फर्टची बॉटल आहे पण कमी पडायला नको म्हणून ते आणले. आणि हे दगड फूल, हे, हे फूल, दगड फूल, दगड फूल तर आहे ना, दगड फूल, चक्री फूल, बदाम फूल, याला काय म्हणतात मला सांगा, मला आठवत नाही आहे त्याचं नाव. आणि अजून खूप सारं होतं तेल वगैरे, ते तर मी ऑलरेडी काढून ठेवलं आहे त्याच्यामुळे. तर बघा हे असं एवढं आणलं आहे किराणा.